आज वटपौर्णिमा. यमाकडून सत्यवानाचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीचा सण. वडाला प्रदक्षिणा घालून त्याचं पूजन करून हा साजरा होणारा सण. मात्र दापोलीतील जालगाव येथे हा सण अत्यंत वेगळ्या पद्धतीनं साजरा झाला. वटपौर्णिमेनिमित्त वडाची पूजा करा आणि एक रोपटं लावून एक खड्डा पावसाच्या पाण्याकरता मोकळा सोडा या जलसंपदा विभागाच्या यशदाचे जलप्रेमी डॉक्टर प्रशांत परांजपे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी महिलांनी रोपांची मागणी केली. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या निमित्तानं वटवृक्षाच्या पूजनानंतर सीता अशोक या महिलांच्या सर्व आजारांवर उपयुक्त असलेल्या वृक्षाची लागवड ही एक रोप दोन खड्डे या संकल्पनेनुसार जालगाव येथे केली. अतिशय अनुकरणीय असा हा उपक्रम असून प्रत्येक महिलांनीच नव्हे तर प्रत्येक नागरिकांनी याचा अंगीकार करणं आवश्यक असल्याचं मत उपस्थित महिलांनी व्यक्त केले. या विशेष उपक्रमामध्ये जालगावच्या माजी ग्रामपंचायत सदस्य अस्मिता परांजपे, गौरी पेंडसे, अश्विनी बापट, शलाका काशीकर, निलिमा परांजपे आदी महिलांनी सहभाग घेतला. एक रोप लावून दुसरा खड्डा का मारायचा असतो याची माहिती डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी दिली. ते म्हणाले,
रोप दोन खड्डा संकल्पना काय आहे आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपण पाहतो हे छान असं रोपटं हे दिमाखात इथे वाढतं आहे आणि त्याच्या बाजूलाच एक या ठिकाणी पहा हा खड्डा आहे. अतिशय एका त्या 2 फुटापर्यंत हा खड्डा मारलेला आहे आणि यामुळे काय होतं आहे तर हे रोपटं वाढल्यामुळे हरित आच्छादन वाढतंय आणि या खड्ड्यामुळे आपल्याला पावसाचं पडणारं पाणी जमिनीच्या भूगर्भात जिरवण्यासाठी खूप मोठी अशी मदत होणार आहे. त्यामुळे एकाच वेळी हरित आच्छादन निर्माण करण्याची क्षमता आणि त्याचवेळी जमिनीच्या पोटातलं भूगर्भातलं पाणी जिरवण्याची क्षमता वाढणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकानं आपल्या आवारामध्ये एक रोपटं लावावं आणि एक खड्डा पावसाचं पाणी जिरवण्यासाठी मोकळं सोडून द्यावं, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला वातावरण बदलाला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही. यावर्षी जो काही बदल घडला आहे त्याला कारणीभूत वातावरण बदलाला कारणीभूत हे हरित आच्छादन कमी झाल्यामुळेच आज अवेळी पाऊस आला आणि सर्वत्र हाहाकार माजला आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एक रोपटं लावण्याकरता 2 खड्डे मारायचे आहेत, एक खड्डा पावसाच्या पाण्यासाठी मोकळा सोडून द्यायचा आहे. एक रोप दोन खड्डे संकल्पना अंगीकारा आणि आपल्या वसुंधरेला हरितमय करा, जलमय करा. धन्यवाद.